भातच आहे ना फक्त.
त्यांना भाकऱ्या भाज्या बसवायच्या.
लागाय नको नुसतं पाणी काय.
3 किलो चिकन रोशन नाही सुगदाला नाही जा. 3 किलो चिकन.
5 किलो आहे लावड्या.
6 किलो ना.
पाणी आहे.
बस.
5 किलो चिकन केला, झाला, फिरला तो.
हे तर जरा झाकण काढ ना. हा मस्त झालाय. आपली तुटली नाही पाहिजे, एक नंबर झाली.
हे लिंबावर जरा पाणी दे.
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर आज म्हणजे आमच्या सर्वांची पार्टी आहे आणि आता चाललो आम्ही पार्टीला. साहित्य वगैरे घेऊन पुढे चाललेत, मी मागून चाललो इकडे. आणि आज खूप दिवसानंतर चिकनची पार्टी, कारण नदीतनं जायचं आहे. ठीक आहे ठीक आहे, थांब मग.
पाणी भरपूर आहे.
अंडा फोडला नाही, एक अंडा फोडलीच नाही बघ इकडं.
तू तुला आणाय सांगणार होतं.
काय?
अंडा.
अरे काय झालं, ती तिथनं उडी मारली तर हाय ना हा तोच आतमध्ये शिरला.
खतरनाक रोडवर ना.
हो, रोड फुटला.
तो बारका का आणला हे? मोठा का आणला होता परवाचा?
हा सकाळ मोठा आहे.
मोठा हात बसल बसल. हा बघ, हा माझे 6 किलो भात होईल. शिव्या बिव्या कोण देऊ नका, ब्लॉग चालू आहे इकडं.
तू सल्ला दिली आता.
ए आंदण ठेवा भाताला.
आणि लिव्हर घ्या.
तोंड नको
थांब, हात धुऊ दे.
हात का धुवा, डायरेक्ट लिव्हर घे ना.
आमच्या तोंडात शिव्या येत आहेत.
आधी साफ करून घे.
हे कशाला प्लास्टिक?
त्यांच्याकडेच असायला म्हटलं. अगोदर आणला. महान माणसं आहे अगोदर आणायला.
काय?
स्प्राईट अगोदर कुठे आणतात, नंतर आणायचं होता.
नाही, मी नाही आणला.
काय अरे आता पाहिजे.
रोहित पाणी दे, रोहित पाणी दे.
भातच आहे ना फक्त.
त्यांना भाकऱ्या भाज्या बसवायच्या.
सुकी पुरी टाकली वरती, सुकी पुरी.
टाकू सुकीवर पण. मी सुकीच घेतो तो. चिकटून राहील तेवढी.
सुकीवर टाका.
मी सुकीच घेतो.
पाणी लावायचं आधी ना मग सुकी लावायची.
पाणी लावायचं. बसला का बरोबर बघ आधी.
हा?
खडा काढ.
भले पण.
अण्णा मोबाईल माझा आहे ना.
हॅलो, हे येईल तेव्हा सांगेल.
नाहीतर काय? रुमाल कोणाकडं? रुमाल कोणाकडं आहे खिशात?
काय काय जा, हे घे परत घे. होय.
वरनं एक एक तरी पडणार आहे.
कापायला सर्कल.
आणि लांब लांब काप.
चिपळूण लावतो रे.
हे रोशन,
आजी.
हे रोशन, आपली कोंबडी कधी कापायची? तिचं खुटकुटा धरला ना परत.
कोंबडी देता होती कधी? ती कुटकुटा मरेल ना तो समोरचा खाणारा.
आवाज मारा, आवाज.
काय?
मला एक कोंबडीला बघू.
कोंबडी आहे सुम्या.
कोणत्या जाय मॅची?
हॅलो. अरे
आपण सहाला आठला पण आहेत.
काय बघ.
सुविधा कोणत्या आठला पण आहेत.
ही आताची पांगारी बस.
हा? तिथंच.
हे कसे लावायत काय कामाचं आहे?
हा.
एक दिवस इथं खेळायचं, एक दिवस करून.
विचार कोणाला पण. सगळीकडे चला.
रोशन.
कात्रजला एक दिवस खेळायचं, एक दिवस कोंड्यात.
बघ कोण असेल.
भेटले.
पाणी जास्त झालं. आम्ही खेळता
अजून टाका ना.
थांब थांब.
किती टाकू मीठ?
तो काय लावलेला आहे तो?
ए दादा, हळद मसाल्यात टाकलेली नाही, टाक याच्यात. या आर्यन काढ, आर्यन हा काढ.
हा, मग सगळं व्हायला पाहिजे.
ए, सुविधा.
ही ग्रेव्हीच बनव डायरेक्ट.
ग्रेव्ही आहे ना अशी.
रस्सा टाईप ग्रेव्ही. थांब थांब.
त्याच्यावर नको ठेव.
ए तुम्ही धरायला येऊ, धरायला येऊ. हळू टाक सुमेधा. अण्णा उडवाल, थांबा.
बस लावडी.
काय बोलायचं म्हणून काय पण एकाच्याची काढता होती. तुम्ही इथे कोण इकडून कोण आला आता?
कोण?
बाईक येत कोणाला? तुम्ही आलो ना? गाडी पंक्चर झाली ना?
नाही, पाचच्या टायमाची वाटत होती हवा कमी.
नाही, तू घबरा.
नाही रे. अरे तू आणलीस, तुला दिसलं नाही.
चिकन लावली नव्हती.
पाणी आहे.
बस.
पाणी आहे.
होत नाही, होत नाही.
चांगलं पाणी आहे.
अरे त्याच्यात होत नाही ते दोन.
गरम पाणी करावं आता त्याला.
इथं काय इथं सांगतात काय आपल्या इथं पाहिजे आता तो चिकन. ए, रोहित ह्याच्यावर येतो. हा नको आपल्याला आता.
रसा रसा रसा.
चिकन बनवायचं.
अरे एकदा बोललो जसाला ग्रेव्ही बनवत आहे.
पतोड्या ह्याच्यावर ठेव, पत्रावल्या.
हा ग्रेव्हीसाठी तयार केलेला आहे.
नाही, 15 मिनिटं तू थांबाय हवाय.
आता काय रस्ता बनवताय ना?
त्याला झाकण मारा.
अरे मग अंड्यानं कांदा पण नाही आहेत आपल्याला.
तो काय आहे? तो काय कांदा खाली आतमध्ये? तो काय
हे सुम्या, व्हिडिओ काय
करतोय तर काय? गप रे ती गप.
ए उम्या, ए उम्या, ए उम्या.
जवळ लागलं नाही पाहिजे खाली.
काय घंटा लागतोय माझा आज चायनीचं दुकान.
नाही, ग्रेव्हीला टोमॅटो बस होईल एवढा.
जाम तिखट आहे हा मसाला. काय?
डोल्यात उडवाल.
टाका.
हा बेडगी आहे.
चिकन बनव चांगला झणझणीत. अरे अंड्याची पत्रावल्या लय संपवली.
या गौरवदाला तर अशीच बसवणार आहे मी बस जेवायला.
पत्रावल्या संपवतायत बघ.
पाणी घेऊन हो, हे होईल तो रसा जास्त नाही, अर्धा.
अण्णा, अण्णा कुठे गेलं? बघा.
उठायचा नाही तर मारू काय?
काय उठायचा नाही?
अरे थांब जरा, ह्याचा व्हिडिओ करतोय.
अरे शुभम.
काय पाहिजे?
काय
पाहिजे?
हो, तर आता वर गेले तर येणार आहेत काय?
हात घाल.
दे इकडं, मी दे.
असा बघ.
गाणं टाका पूर्ण व्हिडिओला. ये आर्यन बघायला, आर्यन बघायला लवकर.
थांबा जरा, नको नको. अजून काढल्याशिवाय काही येईल नाही. आपण गेलो तर दोन फटका मारून आणि चौथ्याला मरू.
चिकन मध्ये पण मग वाढता नव्हतं तो.
आंबट आंबट लागतो खरं, टॅमॅटो आंबट असतो.
हो, तुमची अंडी काढा.
अंड्याचा एका तर झालाय त्या.
अंड्याचा एक.
Gravy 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 gravy.
Colour पाहिजे, कलर शिवाय मजा नाही.
अरे तो कलरला हाय.
कुठला?
तो काय त्याच्यात लावलेला आहे.
ह्या काय?
थोडा पाणी टाक तांब्यावर.
मग कायला?
काय त्याला टेस्ट असं मला सांग.
गाणं दिसते का तुला?
मीठ टाकलेलं आहे त्याच्यात.
मीठ टाकलेली आहे, अजून काय पाहिजे?
फोडाय सांगितलं ना अंडी.
हे जा तू जा फोड जा ती.
काय झाला फुडून सगळा?
अंडीचा फोड.
अंडी.
अंडी पण ह्याच्यातच टाकता ना?
नाही.
तू एवढा
या टोपातच
सगळे टाकायचे ना?
सगळं कुठं व्हायचं अंड्यानं नको.
तुम्ही अंडा काय करता हो?
त्याच्यात टाका.
त्याच्यात कुठे पकड.
त्याच्यात तुमचा डायरेक्ट करा त्याच्यात.
त्या टोपात टाकायचं.
बरं जरा किती टाकता
मला मसाला नाही जास्त लागत.
खाल.
आता इस्तो करा.
कडू दे आता.
हे डावला आण रे इकडं.
हो, इथं पण आहे ना.
कुणाला पण घेऊन ये समोर मग काय.
हे शिजला का?
आपल्या वेळेला कुठं मारत होता?
आणि नंतर टाकू, आधी नको.
जाम माया चारला चार टाकला.
पाव किलो चिकन केला, झाला, फिरला तो.
हे चल जरा झाकण काढ ना. हा मस्त झालाय.
ही उभी आहेत ती त्यांची आहेत, फक्त रोशनला सोडून. आणि आर्यन.
आता बोलायला लागले ते.
आता बोकड कापायचं आहे.
रोज गेलाय मेले ह्याचा चांगला
रोशन.
तिकडे आधी वाट नंतर ये.
फोडा बिडा टाक सगळी.
नाही, मला काय नाही, कुणाला काय ठेवू नको. पोरांना काय द्यायचं
घेतला का नाही?
कशा वाढला हो त्यांच्या अगोदर?
कुणाला? हा, मी त्याला वाढला होता.
पप्पा येतील तोपर्यंत. हे पीस नको टाकू. अरे हे बाबा पीस तुला काय माहिती चिकन नंतर घ्या रे मागून भरपूर आहे आपल्याकडे. पीस नको टाकू.
ए, आर्यन.
मागे आहेस का काय? हा आपली तुटली नाही पाहिजे. एक नंबर झाली.
हे लिंबावर जरा पाणी दे.
या जेवाय या.
चला किती नाही.
आम्हाला.